तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर 4-5 दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट नाही केले, कारण पण तसंच होतं. म्हणजे माझं नवीन वर्षाची सुरुवात एवढी भंगार गेली की सांगू शकत नाही. आणि आपण कसं म्हणतो, नवीन वर्ष सगळं म्हणजे आनंदीमय जायला पाहिजे. जसं की वर्षाचा शेवटचा दिवस असो किंवा नवीन वर्ष असो, ते सर्व आनंदानेच साजरा करते. तसं माझ्या बाबतीत काहीच नव्हतं झालं. पण जाऊ द्या, प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी नसते. पण काही काहींचं कसं काही काहींचं चांगलं जातं नवीन वर्ष, काही काहींचं म्हणजे सगळ्यांचे सारखे जाते असे नाही. तर आपण तर म्हणतो, आपल्याला असं वाटते अरे नवीन वर्ष सगळ्यांनी आपल्यासोबत चांगलं वागलं पाहिजे, पण होत नाही तसं. पण नंतर असा विचार करतो की हे नवीन वर्ष नाही, आपल्या गुढीपाडव्यानंतर नवीन वर्ष असतं, असं विचार करून. आणि कसं आपले सर्व दिवस एकसारखेच आहे म्हणून काय काय वाटत ते बघ कसं करते, केस झटकते, केस झटकते. तर आज आता इच्छा, आता कसं आहे सांगू का, म्हणजे प्रत्येक गोष्ट नाही सांगते मी, जाऊ द्या. पण झालं गेलं, गंगेला मी असं गंगेला मिळवायचं, प्रत्येक वेळेस तसंच होत चाललं आणि मी तसंच करते, विसरून जातं. बायकांचं कसं असतं तसंच आहे. किती कोणी आपल्याला त्रास दिला तरी आपण ते विसरून जायचा. त्रास म्हणजे असा काही त्रास एकदम डेंजर त्रास नाही, फक्त आपल्याला असं वाटतं एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीने नाही केलं किंवा ऐकलं आपलं आपलं आपल्याला समजून घेतलं तर हे खूप मोठं म्हणजे माझं हे म्हणा, जर समोरच्या व्यक्तीने माझं ऐकलं किंवा मला समजून घेतलं. आता आपण प्रत्येक वेळेस समोरच्या व्यक्तीकडे भीक पण नाही मागू, मला समजून घ्या, माझं ऐका, तुम्ही कमून असे वागता, नाही करू शकत ना. तर एकच पर्याय असतो अशा वेळेस. आता मस्त मला चुकीचं समजते, आता जे करतं त्याला नाही, पण जे व्यक्ती अशी वागते त्याला स्वतःला, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला चुकीचं समजतील. जसं की मी मुलींना इथेच टाकून गेले, इथेच ठेवलं, रागा रागा रागात आपल्याला काय वाटतं, आपण आपलीच जिम्मेदारी का मुलींना सांभाळायची, त्यांची पण जिम्मेदारी आहे, वडिलांची पण जिम्मेदारी असते. असं नाही की प्रत्येक वेळेस एका बाईलाच नावं ठेवलं पाहिजे. काहीतरी म्हणजे चूक सुधारण्यासाठीच आपण हा निर्णय घेतो की आपण असं केल्यानंतर कदाचित हे नाही करणार तसं, असं होतं. तर मी 4-5 दिवस शांत होते. मी त्याच्यामुळं ताईंच्या घरी गेलते 1 तारखेला, तिथं मी एवढं काय व्हिडिओत बोलले नाही असं.
कसं आहे, बाईला चुकीला चुकी म्हणजे बाईची चुकी जर मुलींना इथं ठेवून गेले तरी पाठीमागं मलाच बोलले असते, बघा कशी आई खुशाल लेकरांना तिला द्यायचंच असं, म्हणजे पार तिच्या चारित्र्यावर पण शिंतोडे बुडवले जातील अशा वेळेस, असं असतं. पण आपण कसं करतो की याच्यातून काहीतरी चांगलं होईल यासाठी आपण सर्व करत असतो. तर जाऊ द्या, असो. तर आता ना आता प्रांजलची गॅदरिंग आहे आणि आज आहे मिस्टरांचा बड्डे, तर सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्या. आपण सगळं विसरून.
मला हॅपी आहे.
हां प्रिशाचा हॅपी बड्डे. तर चला भेटूया, जास्त मोठा व्हिडिओ नाही काढत, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपापली काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.